नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातील रोग, आजार, व्याधी कायमचे दूर होतील ही विशेष सेवा आजपासूनच करायला सुरू करा. मित्रांनो, आपल्या घरात जेव्हा आजार, रोग किंवा कोणाला तरी काहीतरी व्याधी होते तेव्हा त्या गोष्टीचा त्रास किंवा ती गोष्ट संपूर्ण परिवाराला सहन करावी लागते. ज्याच्या घरात आजार आहे, ज्याच्या घरात ही व्याधी किंवा ज्याच्या घरात जो रोग आहे, हे त्या घराला, त्या परिवारालाच माहिती तो काय सोसतो आहे. आपण दवाखाने करायचे, आपण डॉक्टरांकडे जायचं, आपण आपली चांगली ट्रीटमेंट तर घ्यायचीच, पण त्या ट्रीटमेंट सुरू असताना त्या ट्रीटमेंटला देवाची साथ मिळो म्हणून ही सेवा सुद्धा सुरू ठेवायची. कारण मित्रांनो, रोग, आजार, व्याधी हा औषधांनी बरा होतो, पण आपण जेव्हा देवाचे स्मरण करतो, देवाची सेवा करतो, स्वामींचा जप करतो किंवा स्वामींची कोणती तरी सेवा करतो, तेव्हा आपलं आरोग्य, आपली जी रोग, आजार, व्याधी जे आपल्याला झालेलं आहे ते गोळ्या औषधांनी बरं होईल, पण या सेवेने ते लवकरात लवकर बरं होईल आणि आपला लवकरात लवकर सुटकारा तिथून होईल आणि आपण आनंदाने हसत खेळत तिथून बाहेर येऊ आणि आपलं जीवन जगू शकतो. म्हणून ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 5 गोष्टी करायच्या आहेत आणि ही सेवा घरातल्या कोणत्याही सदस्याने केली तरी चालते. आजार कोणालाही असू द्या, रोग कोणालाही असू द्या, व्याधी कोणालाही असू द्या, तुमच्या परिवारातल्या कोणत्याही सदस्यासाठी कोणीही ही सेवा तुमच्या घरात करू शकतात. याच्यासाठी देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि सेवा करायची. ही सेवा कोणत्याही दिवसापासून करा आणि एकच वेळेस करायची, एक तर सकाळी करा, एक तर संध्याकाळी करा. आणि जोपर्यंत आजारी व्यक्ती बरा होत नाही तोपर्यंत ही सेवा तुम्ही करायची आहे. आणि जर तुमच्या घरात आजार, व्याधी, रोग नाही आहे तरी तुम्ही ही सेवा करा, कारण याने रोग, आजार तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. तुमच्या घराच्या अवतीभोवती एक संरक्षण कवच निर्माण होईल आणि ही सेवा तुम्ही नक्की करा. आता ही सेवा करताना अगरबत्ती लावायची आणि समोर एक तांब्यात किंवा एका ग्लासामध्ये पाणी ठेवायचं, अगरबत्तीपासून लांब ठेवायचं, कारण अगरबत्तीची उदी टाकून आपल्याला पाणी प्यायचं नाही, कारण अगरबत्तीमध्ये भरपूर केमिकल वापरलेले असतात आणि त्या केमिकलमुळे आपल्याला कोणता ना कोणता त्रास होईल, कोणता ना कोणता आजार होईल, म्हणून अगरबत्तीची उदी कधीच आपण खायची नाही. हां, जर ती आयुर्वेदिक किंवा चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती असेल ती गोष्ट वेगळी, पण आजकाल तसं काही मिळत नाही. तर आपल्या अगरबत्ती लांब ठेवायची, पाण्याचा ग्लास लांब ठेवायचा आणि ही सेवा करायची. आजारी व्यक्तीला सेवा झाल्यानंतर ते पाणी प्यायला द्यायचं किंवा घरातल्या सगळ्या सदस्यांनी थोडं थोडं पिलं तरी चालेल आणि अगरबत्तीची उदी फक्त कपाळी लावायची. अशी ही सेवा आहे. आता ही सेवा कोणती? तर मित्रांनो, या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे.
त्यानंतर कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचं आहे. रामरक्षा एक वेळेस वाचायची आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप एक माळ करायचा आहे. कालभैरव अष्टक, रामरक्षा आणि महामृत्युंजय मंत्र हे तुम्हाला स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीत मिळतील किंवा ऑनलाईनसुद्धा मिळेल. तारक मंत्रसुद्धा तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. आणि स्वामी समर्थांचा जो जप आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ माळ घेऊन तुम्हाला करायचा आहे. ही सेवा नक्की मित्रांनो करा. खूप चमत्कारी सेवा आहे. अनुभव नक्की येईल. रोग, आजार, व्याधी नक्की तुमची दूर होईल. स्वामी महाराज दूर करतील आणि तुमच्या घराच्या अवतीभोवती संरक्षण कवच निर्माण होऊन तुमचं रक्षण होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.